पण माझा आवडता खेळ आहे. या ठिकाणी हे पाहू शकता तुम्ही, सिद्धेसागरे या ठिकाणी आलेले आहेत आणि आता आम्ही दोघं चाललो आहे तिकडं. पाहूया आता आपले कार्यकर्ते आहेत ते खेळात आणि पण माझा आवडता खेळ आहे. या ठिकाणी हे पाहू शकता तुम्ही.
आमल सर, आमची बारी. हा, लगेच judgment
तर मित्रांनो, पाहू शकता आमच्या टीमचा एक नंबर कमबॅक चालू आहे.
त्यांच्या तोंडावर.
अजून एक पण एक पण मेंढ्या चढलेला नाही. अमोल सरांच्या आमच्यावर तीन मेंढ्या.
हा, आमच्या तीन बंड्या. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या ठिकाणी आगरी वस्तीवर निकोरच्या खेळायला जाणार आहे आणि त्याला मराठी भाषेत जर शुद्ध भाषेत म्हणलं तर लगोरी म्हणतात. आणि आपले सगळे मित्रपरिवार त्या ठिकाणी खेळत आहेत. आता जाऊन आपण पाहूया कसं खेळतात आणि मी पण त्या खेळात सहभागी होणार आहे. मला पण माझा आवडता खेळ आहे. या ठिकाणी हे पाहू शकता तुम्ही, सिद्धेसागरे या ठिकाणी आलेले आहेत आणि आता आम्ही दोघं चाललो आहे तिकडं. पाहूया आता आपले कार्यकर्ते आहेत ते खेळतात आणि मी तुम्हाला त्याचं माहिती सांगतो कसं खेळतात, काय करतात. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करीत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि एक गावठी पद्धतीचे खेळ कसे असतात याची मी तुम्हाला थोडीच माहिती देतो. तर तुम्ही आता पाहू शकता या ठिकाणी आपले मित्रपरिवार सगळे खेळते. हे इथं साई गोलप आहे, इकडं कल्पेश आगरे, ओम आगरे या ठिकाणी सगळेजण खेळण्याचा आनंद घेत आहेत. नियम पहिले, सगळ्यात पहिले नियम तुम्हाला सांगतो बघा सगळ्यांना.
विरुद्ध सामना टीम मागितलेली आहे.
बघा, कमरेच्या खाली लागलं आणि बॉल असा हाणला पाहिजे, असा हाणायचा नाही. असं जर हाणला तरच आउट. ओके. आणि हा, आणि ज्यावेळेस तुम्ही समजा एकमेकाला फेकून मारताय, टप्पी लागला तर आउट नाही, डायरेक्ट लागला पाहिजे.
टप्पा पडल्यावर नाही.
कळलं का? ओके, चला सुरू करू आपण आता.
किती झाली मग?
पन्नास रुपयाची मॅच लावू. जाऊ दे आता गावठी पद्धतीत. आणि बघा, हा टॉस घेतलाय आपण, ही काळी, ही डवळी. हा मागणार ना
डवळी.
आमची बारी आम्हाला.
बॉल
आमल सर, आमची बारी.
हा, टीमचं नियोजन लावून घ्या तुम्ही आता.
हा, लगेच judgment.
इकडे इकडे ए.
पडलं रे.
पडणार नाही.
नाही नाही.
एक नंबर. ए, पडलं पड रे. ए, राज, ए, निकोरच्या रे. रस, रस, रस.
निकोच्या निकोच्या.
निकोरच्या. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आमच्या त्यांच्या कल्पेश आगरे यांच्या टीमवर तीन भेंड्या चालल्या, अजून त्यांना एकदा सुद्धा पडलं नाही आणि त्यांची प्रत्येक वेळेस आहे ना कॅच उडालेली, मग सगळी टीम डायरेक्ट आउट झालेली.
काय सांगा, आमच्या आमच्या अजून एक पण एक पण मेंढ्या चढलेला नाही.
आणि आपण पाहू शकता त्यांच्या तोंडावर.
अमोल सरांच्या आमच्यावर तीन मेंढ्या चढलेल्या नाही.
हा, आमच्या तीन बंड्या.
काय सांगा?
हा
ए चिम्या पळे.
बॉल घ्या, गडबड नका करू.
हा नाही होत, हा नाही होत, डायरेक्ट हातावर.
दे दे दे, आणि नको बरं का. जा जा तिकडे, जा तिकडे. दे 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 दे.
प्रमाणे पडलेला आहे उलटे.
ए, हात कायला पडे, असं हाणायचंय.
अय, मोठी दे, मोठी दे, मोठी दे, मोठी दे, दे मोठी दे, दे. परफेक्ट. डोक्यात हाणायचं, काय का?
काय कारणास्तव खेळा येऊ शकत नाही, पण येतील काही दिवसात, काम चालू आहे त्यामुळे येणार का नाही? काय वादा आहे तुमचा?
नक्की येणार, नक्की.
किती दिवसात तुमचं काम पूर्ण होते काय सांगू शकता?
एवढ्या पंधरा.
मित्रांनो, या ठिकाणी आपलं खेळून झालेलं आहे आणि सगळेजण दमले, त्याच्यामुळं ते आता काही जण निघून गेले. आणि या ठिकाणी तुम्हाला खेळ कसा वाटला हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे दमलेले इथं बसलेत, हे सोमनाथ आगरे. <clears throat> तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया चला पुढच्या व्हिडिओत. तुम्हाला मी परत पुढच्या व्हिडिओत एखादा नवीन असाच खेळ किंवा पोहायचा एखादा अनुभव दाखवील. हे पहा, आता इथं जे जर जास्त दमले नाहीत ते कॅच कॅच खेळतात. पाहूया चला पुढच्या व्हिडिओत भेटूया नक्की.